नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण उरलेल्या पोळीची चटपटीत रेसिपी बघत आहोत. त्यासाठी इथं माझ्याकडे 3 पोळ्या शिल्लक होत्या, त्याचे चतकोर चतकोर असे भाग करून घेतले आणि ते आता तेल गरम करून छान मिडियम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. असे सगळे पोळी तळून घेते या ठिकाणी. मस्त मस्त अशी रेसिपी तयार होत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. छान उरलेल्या पोळींचं काय करावं असा प्रश्न असतो ना. आता इथं फ्रेश दही घेतलं आहे वाटीभर, त्यामध्ये 1/4 चमचा लाल तिखट, 1/4 चमचा धणेपूड, 1/4 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ, चाट मसाला 1/4 चमचा. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं.
इसको है धार करू याच्यात.
या पद्धतीने अप्रतिम टेस्ट लागते. आता हे तळलेल्या पोळ्या त्याचे असे छान तुकडे करून घेऊया या पद्धतीने. आता आपण तयार केलेलं मसाले टाकून तयार केलेलं दही यामध्ये घेऊया. मस्त. आता हे छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या पोळ्यांना दही लागलं पाहिजे. हेल्दी अशी रेसिपी तयार होते. आता इथं पुदिन्याची चटणी, हां पहा किती दिसायलाच मस्त दिसतंय,
तेच ना, तू पण ठीक आहे.
हो की नाही. आता इथं टोमॅटो सॉस
वा,
मस्त आणि बारीक शेव उरली थोडी, त्यामुळे अजूनच सुंदर दिसतंय.
किती दिवसांना असं केलं तू? हम्म?
नक्की करून बघा ही रेसिपी. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक.